आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दानवे दादा हे विरोधी पक्षनेते आहेत. ते जे बोलले त्याचे पुरावे त्यांच्याकडे असतील आणि 100% असं काही कोणी खोटं बोलण्याचा विषय नाही. त्यांच्या देखील फोन आला असेल आणि जो छोटा फोन आहे तो नेमका कुणाचा आहे, त्याचे कॉल डिटेल्स आणि त्याची सगळी हिस्ट्री हे जेल प्रशासनानं तपासून जरी आज त्याच्यावर आरोपी म्हणजे त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला असला तरी त्या फोनहून कोण बोलत होतं, बाहेर कोण सूचना देत होतं आणि आत्ता जे जेलच्या बाहेर जे जे चाललेलं आहे, जे काही सूत्र हलत आहेत, जे काही आरोपीचे बॅनर लावत आहेत, कोण लावत आहेत, तर ते अजितदादा यांचे पदाधिकारी आहेत. हे आम्ही पुराव्यानिशी अजितदादांकडे देखील दिलेलं आहे, परंतु त्याच्यावर कुठलीच दखल घेतली नाही. आणि फोनच्या संदर्भात देखील सखोल चौकशी होऊन जर फोन हा आरोपी वापरत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. दानवे दादा हे विरोधी पक्षनेते आहेत. ते जे बोलले त्याचे पुरावे त्यांच्याकडे असतील आणि 100% असं काही कोणी खोटं बोलण्याचा विषय नाही. त्यांच्या देखील फोन आला असेल आणि जो छोटा फोन आहे तो नेमका कुणाचा आहे, त्याचे कॉल डिटेल्स आणि त्याची सगळी हिस्ट्री हे जेल प्रशासनानं तपासून जरी आज त्याच्यावर आरोपी म्हणजे त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला असला तरी त्या फोनहून कोण बोलत होतं, बाहेर कोण सूचना देत होतं आणि आत्ता जे जेलच्या बाहेर जे जे चाललेलं आहे, जे काही सूत्र हलत आहेत, जे काही आरोपीचे बॅनर लावत आहेत, कोण लावत आहेत, तर ते अजितदादा यांचे पदाधिकारी आहेत. हे आम्ही पुराव्यानिशी अजितदादांकडे देखील दिलेलं आहे, परंतु त्याच्यावर कुठलीच दखल घेतली नाही. आणि फोनच्या संदर्भात देखील सखोल चौकशी होऊन जर फोन हा आरोपी वापरत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.